नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कोकणी झीलगो या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अनिल दत्ताराम गावडे, कोकण युवा सेवा संस्था सचिव. संस्थेत येण्या अगोदर मी संस्थापक अध्यक्ष अभिजित कोटकर आणि खजिनदार संजना मॅडम या दोघांचा एक मित्र होतो. त्यांच्या दोघांच्या मार्गदर्शनातून मी संस्थेमध्ये आलो आणि संस्थेमध्ये येऊन मला या दोन वर्षात सचिव या पदापर्यंत येण्याची संधी मिळाली आणि ही संधी ज्यांनी सर्वांनी दिली त्यांचे मनपूर्वक आभार. मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी अशासाठी बनवतो याचं कारण असं की या सर्व सभासद मंडळींनी वांगणी बदलापूर या ठिकाणी कोकण युवा सेवा संचालित वृद्धाश्रम जो आता लवकरच चालू होत आहे, या वृद्धाश्रम वास्तूमध्ये माझी वाढदिवस माझा साजरा केला. खूप मनापासून धन्यवाद तुमच्या सर्वांचे, अभिजित कोटकर, संजना मॅडम यांचे, की माझं भाग्य होतं की त्या वास्तूमध्ये माझा पहिला वाढदिवस साजरा झाला. आणि या कोकण युवा सेवा संस्थेसाठी मला खूप काय करायची इच्छा असते, वेळेअभावी ते होत नाही, तरी जे जमतंय तेवढं करतोय, ते खूप कमीच आहे. परंतु या कौटुंबिक अशा कोकण युवा सेवा संस्थेमध्ये मी काम करतो याचा खूप मला मोठा अभिमान आहे, कारण ह्या संस्थेमधली लोकं खूप छान आणि सुंदर आहेत. पुन्हा सर्वांचं एकदा मनपूर्वक अभिनंदन, आभार मानून मी तुम्हाला त्या क्षणी जे काय माझ्यासोबत माझा आदर सत्कार केला, माझा वाढदिवस साजरा केला तो दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पुढील व्हिडिओ बघा, लाईक सबस्क्राईब करा. सर्वांचे परत एकदा धन्यवाद. नमस्कार.
दुसरी उचल. त्यांना नाही बोलली. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kaka, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी happy birthday to you काका, happy birthday to you Anil दादा, happy birthday to you, happy birthday to you.
प्रशांत, चला फटाफट.
ये ये मित्रा ये. हा कोणाचा मुलगा?
हा त्यांच्या बहिणीचा मुलगा
त्याच्या डाळ वाढत घ्या.
अच्छा, हा
मॅडमचा, आणि हा मॅडमचा मुलगा कुठे गेला तो?
आत आहे.
हे पण आले पाहिजे रे.
तो गेला आतमध्ये, तो व्हिडिओ बनवतो.
हा,
हा हा मॅडमचा मुलगा.
त्याला मी हौशी कलाकार म्हणून ओळखतो.
हो, हौशी कलाकार असतो आपला.
फोटोग्राफर.
कोकणात साहेब, चला बसा बसा पटापट.
कुठे बसणार? अरे
ते भात वाढतात ना, मी फक्त भात.
मी यांच्यासोबत नाही मला घेऊन नका.
आणि जेवण झालं का यांचं पण?
खाने को देव रे.
ठीक आहे,
मी यांच्यासोबत नाही का मला घेऊन नका.
लेट झालाय वाटतं. बाकीचं जे काय ते नंतर.